तर नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आजचा विषय होणार आहे भेसळयुक्त साबुदाणा यावरती. मित्रांनो, साबुदाणा हा सुद्धा आता रोजच्या जीवनातील एक अविभाज्य आहार बनला आहे माणसातील. नक्की मित्रांनो, आता असं म्हणावं लागेल की साबुदाणा हा आता उपवासाचा पदार्थच नाही, कारण तुम्ही मार्केटमध्ये बघू शकता साबुदाण्याची खिचडी, साबुदाण्याचे वडे, साबुदाण्याची खीर यांच्यासाठी स्पेशल हॉटेल्स बाहेर आहेत मित्रांनो. यावरून हे लक्षात येतं की साबुदाणा किती महत्त्वाचा आहे आता लोकांसाठी. मात्र या साबुदाण्यामध्ये सुद्धा आता दोन प्रकार आहेत, एक भेसळयुक्त साबुदाणा आणि दुसरा चांगला साबुदाणा. मित्रांनो, हा जो साबुदाणा असतो हॉटेल्समधला किंवा किराणा दुकानामधला, हा प्रत्येक साबुदाणा हा शुद्ध किंवा चांगला नसतो, हा भेसळयुक्त सुद्धा असू शकतो. कारण मित्रांनो, बहुतेक दुकानदार आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी हा जो साबुदाणा असतो ना, त्यांना पॉलिश करतात, चकाकी आणतात आणि तो मार्केटमध्ये विकायला सुद्धा घेऊन जातात. तर अशा पद्धतीने दोन प्रकारचा साबुदाणा सध्या मार्केटमध्ये आलेला आहे मित्रांनो, ज्याला मी मगाशीच सांगितलं, एक भेसळयुक्त आणि दुसरा चांगला साबुदाणा. मात्र आता चांगला साबुदाणा आणि भेसळयुक्त साबुदाणा ओळखायचा कसा, तर खालील काही गोष्टी मी जे सांगत आहे त्या जर तुम्ही घरी ट्राय केल्या तर नक्कीच तुम्हाला दोन्ही प्रकारचे साबुदाणे ओळखता येतील. हा जो भेसळयुक्त साबुदाणा आहे यामुळे माणसाला आजार सुद्धा जडलेले आहेत. खूप सारे आजार होतात, जसे पोटदुखी तयार होते, अपचन, डायजेशन या सगळ्या गोष्टी यामुळेच होतात. तर हा ओळखायचा कसा, तर चला मी काही स्टेप सांगतो, त्यानुसार तुम्ही त्यांना पूर्णपणे ओळखू शकता की चांगला साबुदाणा कसा आणि भेसळयुक्त कसा. तर हा जो साबुदाणा असतो भेसळयुक्त, हा एकदम कडक असतो, याचे जे दाणे असतात एकदम कडक असतात आणि हे दाणे जर तुम्ही तोंडात घेतले तर ते लवकर असे तुम्ही चावले तर ते तुटत नाहीत किंवा म्हणजे ते जाड असतात, कडक असतात आणि तिसरं महत्त्वाचे ते तोंडात लवकर विरघळत नाहीत. दुसरी गोष्ट जर सांगायची झाली तर हा जो साबुदाणा असतो याला एकदम चकाकी पॉलिश झाल्यासारखे दिसला तर समजायचा हा भेसळयुक्त साबुदाणा आहे. किंवा तिसरी गोष्ट करून बघायची, हा साबुदाणा थोडा जाळून बघायचा, जाळल्यानंतर काळा धूर आणि दुर्गंधी खूप जर आली तर समजायचं हा जो साबुदाणा आहे तो पूर्णपणे भेसळयुक्त साबुदाणा आहे. या 2-3 गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुम्हाला 100% फरक जाणवेल की आपला जो रेग्युलर साबुदाणा कसा आणि भेसळयुक्त साबुदाणा कसा. तर या गोष्टी करून बघा, नक्की तुम्हाला जाणवेल. मग फरक काय आहे तुम्हाला चांगलं माहीत आहे. तुम्ही कशा पद्धतीने मार्केटमध्ये जाऊन साबुदाणा विचारू शकता, तो बघू शकता, निरीक्षण करू शकता आणि त्यानंतर तुम्ही तो घरी आणू शकता. तर या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या त्या सध्या मार्केटमध्ये होत आहेत. खूप ठिकाणी टीव्हीवर न्यूज आहेत, पेपरमध्ये पण न्यूज येत आहेत. सो मित्रांनो, काळजी घ्या आरोग्याची आणि या गोष्टी बारकाईने ऑब्झर्वेशन करायला शिका, निरीक्षण करायला शिका. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करून जा.